नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मिसळ. मी मिसळ तयार करण्यासाठी घेतलेला आहे दोन वाट्या बेसन भिजून घेतलेलं आहे, पावशेर मटकी घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन कांदे, दोन लसणचे गाठे आणि दोन खोबऱ्याचे तुकडे असे भाजून घेतलेले आहे गॅसवर. चला तर मग आपण मिसळ करूया, बनवायला सुरुवात करूया. मिसळ बनवण्यासाठी मी एक मटकं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपलं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर त्यात जिरं मोहरी घालायची आहे. लसण आपल्याला वाटणात आपण घेतलेला आहे त्यामुळे लसण घालायचं नाही. नंतर मग आपल्या चवीप्रमाणे दोन चमचे तिखट, दोन ते तीन चमचे तिखट घ्या, म्हणजे आपली झणझणीत होईल. तुम्हाला कमी लागलं तर कमीही करू शकता. हळद घालून घ्यायची आहे आणि ते सर्व वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि ते व्यवस्थित होऊ द्यायचं. नंतर मग दोन चमचे गरम मसाला घालायचा, दोन चमचे काळा मसाला घालायचा आणि एक चमचा धनेपूड घालायची. हे सर्व साहित्य आपलं तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं आणि तेलामध्ये हा मसाला होत असताना त्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं. आपला आपला मसाला व्यवस्थित होतो मग आणि आपल्या मसाल्याला तर्रीही छान छान येते. चला तर मग बघा आपला मसाला छान होते, मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि चांगला दिसतही आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला तो चिटकू नये म्हणून व्यवस्थित हलवत राहायचा आणि मसाला होत असताना त्यात थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी चव येईल. आणि आज बघा आता आपला मसाला झालेला आहे, त्यामुळे मी त्यात मटकी घातलेली आहे. मटकी थोडीशी तेलात होऊ द्यायची म्हणजे लवकर शिजेल. आणि नंतर मग आपल्या मसाल्यात गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याचे दोन फायदे, आपल्या भाजीला लवकर उकळा येतो आणि भाजी गॅसही कमी लागतो, त्यामुळे भाजी लवकर होते. बघा आपली छान अशी तर्री आलेली आहे. मग मी वरतून मिसळ पाव मिसळ पावचा जो मसाला मिळतो मी तो घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं कोणताही मसाला घालू शकता. नंतर मग मी आता मिसळ बनवण्यासाठी भज्याचं भिजवून ठेवलेलं होतं, तर मी काही भजे बनवून घेते. तोपर्यंत आपल्या इकडं मिसळीला पण उकळा येणार आहे. बघा भजेही तयार आहे, मिसळीलाही उकळा आलेला आहे. चला तर मग आता आपण बनवून घेऊया मिसळ. एका बाउलमध्ये मी चिवडा घेतलेला आहे, मिक्सचर चिवडा, आणि त्या मिक्सचर चिवडा आपल्या अंदाजानं घ्यायचा, आपल्याला किती प्लेट बनवायची. नंतर त्यामध्ये भजे घालायचे. भजेही आपल्या आवडीनं कमी कमी जास्त घालू शकता आणि नंतर वरून रस्सा टाकायचा आहे.
रस्सा घालून घेते. रस्सा थोडासा शिल्लक लागतो मिसळीला, कारण की ते जो आपलं चिव फरसाण आहे आणि भजे आहे ते रस्सा शोषून घेतात, त्यामुळे थोडासा एक्स्ट्रा रस्सा घालायचा. वरतून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटोही घालू शकता. हे बघा छान अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही मिसळ घरगुती, एकदम झणझणीत अशी तयार झालेली आहे आपली मिसळ. तुम्ही पावबरोबर किंवा चपातीबरोबरही सर्व करू शकता. रिमझिम असा पाऊस आणि त्यात अशी मिसळ खूपच छान, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटत राहील. तोपर्यंत स्वस्त राहा, खात राहा.